नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आमच्या शेतामध्ये. तर बघा, हा आहे आमचा शेतावरचा चना मस्तपैकी. हा असा पिवळा पडला याचं कारण हा एक एक असा उबावल्यासारखा म्हणजे मरत आहे. कारण म्हणजे जेव्हा चना नेंदणी चालू होती तेव्हा असं काही होत नव्हता, पण आता हा एक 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 झाड असा मरत आहे. पण यावर्षी खूप चांगल्या पद्धतीनं आमच्या माल आहे मस्तपैकी, खूप चांगलं वाटते. हे चना खात होती तर बघा, आमचे साहेब म्हणतायत का चना खाऊ नको, कारण की औषधी मारली आहे. असं आहे, बढिया सुंदर, खूपच सुंदर वाटते चना. जिकडे तिकडे खूप सुंदर यावर्षी दाटसर. एक एक तुरीचे झाडं आहेत हे. आणि हा उन्हाळीचा परा भरला आहे, उन्हाळी रोवण्यासाठी मस्त. इकडे सांबार आहे, इकडे वाटाणा आहे मस्तपैकी. बघा, असं आहे. औषधी मारण्यासाठी आलो आम्ही सकाळी, 7 वाजले 8. बघा, आमचे वावर असं आहे मस्तपैकी. आम्ही आज सकाळीच लवकरच वावरात आलो. असं बढिया सुंदर आणि औषधी फवारणी मारण्यासाठी, कारण की मालावर अळी लागू नये आणि चांगला माल भरला पाहिजे दाणा, कारण की आभाळ आभाळ असते तर मालावर अळी पडून जाते, म्हणून मस्त सुंदर आहे असा हा आमच्या शेतातला वाटाणा वगैरे छानपैकी. बघा, तिकडे आंब्याचं झाड आहे मस्त. तुम्हाला कसा वाटला आमचा वावर तर बघा, कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.